आज जी परिस्थिती काहींना वाटती की आजच आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो, काहीच्या जोरावर धनशक्तीच्या.
तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
भूदेव कानुशेठ शिंदे पाटील, गाव कोयाळी भानोबा देवाची.
तुमचं सह्याद्री लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
मरकळ पंचायत समिती ही निवडणूक तुम्ही का लढवत आहे? तुमचे काय विजन काय आहे?
व्हिजन म्हणजे असे की आमच्या मतदारसंघामध्ये आमचं प्रॉपर कोयाळी भानोबा देवाचे गाव असेल, मरकळ असेल, वडगाव घेणं, यामध्ये शेलगाव असेल, भोसे, त्या ठिकाणी पिंपळगाव असेल, मोहितेवाडी, पोतलेमळा, चिंचोशी, सिद्धेगव्हाण, इकडं दावडी, तर कनेरसरपर्यंत आमचा हा जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे. आता ह्या प्रत्येक गावामध्ये पाहायला गेलं तर विकास कामांचा खूप मोठ्या प्रमाणात अनुशेष बाकी, खूप मोठी कामे, अनेक प्रलंबित कामे की आपण त्यांना हात घालून एक सर्वसमावेशक धोरण आखून एक ह्या गटामध्ये विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार करून सर्वसामान्य माणसाला अभिप्रेत असणारा विकास करण्याच्या संदर्भामध्ये शाश्वत विकास करायचा आहे. आणि ह्यो करत असताना एकही रुपयाचा आपण भ्रष्टाचार करणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही, एखादं काम कमी होईल पण निश्चितपणाने चुकीच्या पद्धतीने कोणाबरोबर कसलाही गैरव्यवहार होणार नाही याची दक्षता आम्ही कारभार करताना घेऊ.
बरोबर. तुम्ही विधानसभेला आमदारकीसाठी विद्यमान आमदार बाबाजी काळे यांना जाहीर पाठिंबा दिला होता.
हम्म हम्म हा
त्यावेळेस सांगितलं होतं तुम्ही की पन्नास हजार मतांनी आमदार साहेब निवडून येतील. त्याप्रमाणे ते तसंच घडलं, ते विजयी झाले. तरी तुम्हाला शिवसेनेने तिकिटासाठी का डावललं?
प्रश्न केला तुम्ही, हा एकदम महत्वाचा प्रश्न केला. खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबा शेठ काळे यांना खेड तालुक्यातून सर्वपक्षीय आघाडी करून सगळ्या तालुक्यातील जनतेने आणि सर्व जे आपले प्रमुख पदाधिकारी होते यांनी एकत्र आले. मनामध्ये एक असलाही निसंकोच न ठेवता बाबा शेठ काळे यांच्या पाठीमागे ताकद उभी केली आणि एक तालुक्याला चांगलं नेतृत्व लाभलं. किंबहुना तालुक्यामध्ये आज जी शांतता प्रस्थापित आहे आणि विकासाची गौडदौड चालू आहे, निश्चितपणाने व्यक्तिमत्व चांगलं आहे. आता एकंदरीत खेड तालुक्यात पाहायला गेलं तर आपले एकूण जिल्हा परिषद गट आठ आहेत आणि पंचायत समिती गण सोळा आहेत. आता तालुक्याचा कारभार करत असताना किंबहुना मला वाटतं की एवढ्या मोठ्या गडामोडीमध्ये त्यांचं आमच्याकडे लक्ष गेलं नसावं, त्याच्यामुळे काय हरकत नाही, पण आगामी काळामध्ये त्यांच्या कार्यकाळामध्ये ते आम्हाला कुठे ना कुठे चांगली संधी देतील, त्या बाबतीत काही दुमत नाही.
तुमचं कोयाळे गाव खूप मोठं आहे. पूर्व पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर बागायती गाव आहे, साडेचार हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे.
गावाला किंवा तुम्हाला का डावललं याबाबत तुम्ही मतदारसंघामध्ये तुमची काय भूमिका राहील?
गावची लोकसंख्या आमची नऊ हजाराच्या पुढे आणि मतदार साडेचार हजार आहे.
अच्छा,
आता चार हजार पाचशे एकूण मतदान आहे. वास्तविक आमच्या कोयाळीसारख्या गावाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व निश्चित द्यायलाच पाहिजे होतं. उमेदवारी ही पक्षाने द्यायला हवी होती. मग भले जे आता पक्ष कुणी दिली असती तरी चालली असती. मग आज एवढं मोठं मतदारसंघ असलेलं गाव, ह्या पूर्ण गटामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेलं आमचं कोयाळी गाव आहे. मग ह्यापूर्वी सुद्धा आमच्या आई एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णव कालखंडामध्ये पंचायत समिती सदस्य त्यांनी भोगली होती. त्या कार्यकाळामध्ये मोठ्या मताधिक्याने ते विजयी झाले होते आणि कामही त्यांनी केली होती. त्यानंतर तब्बल आज चौतीस वर्षांनी आम्ही गावाने उमेदवारी मागितली होती. ठीक आहे, गावाला डावललं, पण याचा परिणाम असा होणार आहे की आमचं कोयाळी गाव, मला सांगायला अभिमान वाटतो, मी वेगवेगळ्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि विविध कामाच्या निमित्ताने ज्यावेळेस ह्या खेड तालुक्याच्या एकशे ऐंशी गावं चारशे चाळीस वाडे वस्त्यामध्ये गेलो असता, ह्यामध्ये मला एक अभिमान वाटला की आमचं कोयाळी गाव हे अतिशय चांगले आणि तुले मतदार अतिशय सुज्ञ आहे. आमचे मतदार लाचार नाही आणि लाचार होणार नाही, आणि जर कोणी लाच द्यायचा प्रयत्न केला तर ते त्याला योग्य धडा शिकवल्याखेरीज राहणार नाही. आणि निश्चितपणाने छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि आमच्या गावाला भानोबा देवांचं जागृत देवस्थान लाभलेलं आहे. भानोबा देवाच्या कृपेने दहा किलोमीटरची नदी आहे. प्रत्येकाचं प्रत्येक कुटुंब सदन आहे. कोणालाही कोणी ह्या दोन हजार आणि चार हजार रुपयासाठी कोणी लाचार होणार नाही. आम्हाला आत्मविश्वास आहे. जेवढा एखादा प्रयत्न जेवढा जास्त प्रलोभन दाखवून करत तेवढाच आमचा मतदार राजा त्याला उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला बॅलेट पेपरवर अचूक बटन दाबन आणि त्याला त्याचा धडा शिकवल्याखेरीज राहणार नाही, ही मला गॅरंटी.
तुम्हाला तर कुठल्याही पक्षाचं तिकीट नाही, तुम्ही आज अपक्ष निवडणूक लढवताय, पण तुमची समोरचे उमेदवार जे आहेत ते धनदांडगे आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये धनशक्तीचा वापर जिल्हा परिषद गटामध्ये सुरू आहे.
हम्म हम्म
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अपक्ष निवडणूक लढवता तर तुम्हाला मतदारांचा पाठिंबा कसा राहील?
हम्म
आज काय म्हणतायत मतदार तुमच्याबद्दल?
आता मतदारांकडे गेल्यास मतदारांनी भूमिका आमच्या बाबतीत सांगितली, बा तुमचं नेतृत्व चांगलं आहे, सत्यवचनावर तुम्ही चालता, काम चांगलं करसाल, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आता तुम्ही बोलले धनदांडगे, ही परिस्थिती खरी आहे. आता मी बी उमेदवार आहे, आता आपण बी चांगल्या कुटुंबातील आहे. आता स्वतः माझ्या बी चार पाच ठिकाणी खेडमध्ये कोईनकरवाडी, वरुडे असेल, आमचे कोयाळी, माझ्या बी चार पाच ठिकाणी चांगले जमिनीचे प्लॉट बी आहेत. परंतु वाडवडिलांची वारसा हक्काने मिळालेली प्रॉपर्टी आणि आपली प्रॉपर्टी आपण आपल्या कष्टाने कमवलेली, लोकशाहीमध्ये जर आज आपण आपल्या जमिनी विकून जर निवडणुका लढवायच्या असतील, आताच्या आता जो ट्रेंड चाललाय सध्या निवडणुकींचा की पैसा फेकून तमाशा देखो, हा अतिशय लोकशाहीला घातक आहे माझ्या मते, हे योग्य नाही.
बरोबर.
आणि धनशक्ती आणि जनशक्ती अशी लढत आमच्या पिंपळगाव तर्फे खेड गटामध्ये निश्चित होणार आहे. आज जी परिस्थिती काहींना वाटती की आजच आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो काहीच्या जोरावर धनशक्तीच्या, हे पूर्णपणे डोळ्यावर पट्टी बांधल्यासारखं आहे. वास्तव मतदार राजाचं आजच्या कंडिशनला धोरण वेगळे आहे. उमेदवारांची जी आजची पद्धत आहे की आज आपण ही अनेक प्रलोभनं दाखवलीत, अजिबात मतदार राजाला भुलणार नाही, कारण त्या पाठीमागे एक स्किल आहे. मतदार राजा हा सुज्ञ आहे आणि आताचा जमाना हा आपण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आपण पाहतो, आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे, सेकंदामध्ये कुठं काय घडलं तर लगेच प्रत्येकापुढे वस्तुस्थिती येते. त्याच्यामुळं ह्या धनशक्तीचा जनशक्ती पुढे टिकाव लागणार नाही. आणि ह्या खेड तालुक्यामध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा ह्या पिंपळगाव तर्फे खेड गटात आहे. सगळ्यात म्हणजे फायर ब्रँड लढत ती ह्या आमच्या गटात होणार आहे. आणि दिसणारी लढत आज जे दिसतंय वातावरण हे तसं नाहीये, कारण मतदार राजाचा कौल मी देखील घेतलेला आहे. उद्याच्या होणाऱ्या सात तारखेला मतदानानंतर नऊ तारखेचा निकाल हा पूर्णपणे इतिहास घडवला जाईल आणि पिंपळगाव तर्फे गटामध्ये ह्या गटाचा निर्णय खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी लोकशाही विकलेली नाही, लोकशाही जिवंत आहे, ही या गटातील आमचा मतदार राजा ह्या उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे. चमत्कार होईल, इतिहास घडल.
तर तुम्ही म्हणताय चमत्कार घडल, इतिहास घडल. आता हे जे धनदांडगे पैशाच्या जोरावर, धनशक्तीच्या जोरावर निवडणुका लढवतात, ते कितपत विकास करतील असं वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही. विकासाचं प्रायोजन नियोजन काही नाही. आज मला सांगा, आज आपण पाहायला गेलो लोकशाहीमध्ये समजा होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवले, खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवला, पाच पन्नास लक्झरी बसेस एसी वातानुकूलन ठेवल्या आणि कुठंतरी देव दर्शनाला किंवा कुठं फिरायच्या ठिकाणी मतदार राजांना नेलं. माझ्या दृष्टीने हे गाड्या, होम मिनिस्टर, अमुक तमुक प्रलोभन हा विकासाचा मुद्दा अजिबात होऊ शकत नाही. ह्या महाराष्ट्राचा मंगल कलश ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या वेळेला दिल्लीहून महाराष्ट्रात आणला आणि ह्या पंचायत राजची व्यवस्था रावली गेली की ग्रामीण भाग केंद्रबिंदू मानून माझी खेडी समृद्ध झाली पाहिजे, मग ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, खासदारकी, म्हणजे हा स्तर जो निर्माण केला हा कशासाठी केला की खेड्यातला माणूस सुधारला गेला पाहिजे, खेडी सुधारली पाहिजे, प्रगत झाली पाहिजे. मग आज मला सांगा ना, ह्या उमेदवारांचं व्हिजन काय? ठीक आहे, आज तुम्ही काही आर्थिक प्रलोभन आमच्या मतदारांना दाखवलीत, ठीक आहे, उद्याची सात तारीख होईपर्यंत आहे, आयुष्याला दोन आणि चार आणि दहा हजार पुरत नाही.
असं नाही की आज समजा समजा मी मतदार आहे उदाहरणार्थ, मला एखाद्या उमेदवाराने माझ्या घरामध्ये पाकिट दिलं दहा वीस हजाराचं, काय हो आज मार्केटमध्ये किंमत?
बरोबर
आज आपण किराणा आपल्या घराचा भरायला गेलो तर महिन्याचा किराणा तीस आणि चाळीस हजार रुपये लागतात. पाच आणि दहा हजारांनी काही विकास होतो का? किंवा हे आयुष्यभर आपल्याला पोचणार आहेत का? कोणताही उमेदवार असो, मला म्हणायचं ह्या मतदारांना ते आयुष्यभर शिक्षण बिक्षण सगळ्या गोष्टी करणार आहे का कोणाच्या कुटुंबाच्या? अजिबात नाही. लोक सुद्धा सुज्ञ आहेत. माझीही मतदारांना विनंती पिंपळगाव खेड गटातल्या की कष्टाने कमवलेलंच टिकतं आणि तेच शाश्वत असतं आणि आपल्या कष्टाचा पैसा हा कधी वाया जात नाही.
बरोबर
त्याच्यामुळे कोणत्याही प्रॉब्लेमला बळी पडू नका. आणि आज जर आपण पाहायला गेलं पाठी म्हणजे जुन्या काळातील पाहायला गेलं अनेक इतिहासात उदाहरणे ग्रंथांमध्ये आपण वाचतो, श्रीकृष्णाची द्वारका सुद्धा बुडाली, रावणाची लंका जळाली, तिथं माझं आणि इतरांचं काय असं वेगळं आपण कोण आहे?
बरोबर
आपण तर सर्वसामान्य आहोत. त्याच्यामुळं अजिबात गर्व न करता काहींना ग झालेला आहे आणि तो ग या उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला ह्या माझ्या मतदारसंघातील शून्य जनता निश्चितपणाने उतरेल. आज जर पाहायला गेलं तर खूप मोठ्या समस्या आहेत. ह्या समस्यांकडे रस्ते, पाणी, पूल, सिंचन, आरोग्याचे प्रश्न, स्थानिक आमच्या गोरगरीब लोकांचे दररोज अडीअडचणी, काहींना दाखले मिळत नाही, काहींना हॉस्पिटलमध्ये गेल्यावर दोन दोन चार चार लाखाचे बिले येतात, ते कमी करायला पुढे कोणी येत नाही. काहींचा विवाह लग्न ठरलं तर त्यांना आर्थिक मदत किंवा किंबहुना एखाद्या गोष्टीची अपेक्षा असते मदत व्हावी, तिथं कोणी डोकावत नाही. म्हणजे हे फक्त आता चालले चमकोगिरी चाललेली. आणि ही किती तारखेपर्यंत आहे? झाला आजचा दिवस किती, पाच तारीख, उद्याचा दिवस, परवा फक्त हात जोडतील. सात तारखेच्या नंतर ज्या गाड्याचे धुराळे धुराळ्यांचे उडाले हे पुन्हा कुठेही दिसणार नाहीत आणि हे विकासाचं विजन राबवू शकत नाहीत.
बरोबर आहे तुमचं. पण तुम्ही आज ही जी निवडणूक लढवताय ती विकासाच्या मुद्द्यावर लढवताय. आता तुमच्या गटामध्ये जर पाहिलं तर शेलगाव शेलपिंपळगावचा जो ब्रिज आहे, जो पूल आहे, तो खूप जुन्या काळातला होऊन गेलेला आहे.
हम्म. हम्म.
हा नव्याने बांधला गेला पाहिजे, ही वाहतूक कोंडी कमी झाली पाहिजे किंवा शेतकऱ्यांच्या ज्या अडी अडीअडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजेत किंवा सुरक्षेच्या दृष्टीने जे नव्याने पोलीस स्टेशन होऊ घातले त्यांचं कार्यालय चाकणमध्ये केले गेले, चाकण दक्षिण केले गेले, तर याच्याबद्दल तुमचं काय विजन असणार आहे भविष्यात?
हम्म. चाकण दक्षिण अतिशय चांगला प्रश्न आहे हा. आज जर पाहायला गेलं तर चाकण आणि शिक्रापूर ह्या रस्त्याची सगळ्यात मोठी दुर्दशा आहे. दुर्दशा म्हणण्यापेक्षा अं, खूप म्हणजे येणारा प्रत्येक माणूस, आजताच मी आलो मला दोन तास लागले, हा रोड दहा मिनिटाचा आहे. कोयाळी शेलगाव फाट्याहून चाकणपर्यंत यायला फक्त दहा मिनिटं लागतात. इतकी मोठी ट्रॅफिक आणि पिंपळगाव सारख्या ठिकाणी जर इतकी ट्रॅफिक होती की डेली ट्रॅफिक आहे. ह्या रोडला एखादा पेशंट असेल, एखादी डिलिव्हरी असेल, म्हणजे प्रेग्नन्स नाही, महिला भगिनी असतील आमच्या, तुम्ही सांगा त्या दिवशी काल कालचीच तुमचीच बातमी पेपरची, चार अँब्युलन्स पिंपळगाव मध्ये अडकल्या होत्या. त्यावेळेला त्या ठिकाणी आम्ही प्रचाराच्या निमित्तानं होतो आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून ते रोड करून दिला. मग आज ही सर्वात मोठी समस्या आहे. आणि कित्येक वर्ष आपण ऐकतोय चा तळेगाव चाकण ते शिक्रापूर नावरा मोठा कॉरिडॉर होणार, तीन हजार पाचशे कोटी आले, आता चार महिन्यात काम चालू, पाच महिन्यात काम चालू, प्रत्यक्षामध्ये कार्यवाही काहीच नाही. पाठपुरावा त्या लेवलला पाहिजे त्या लेवलला होत नाही. ही एक सगळ्यात मोठी समस्या आहे जी सोडवण्यासाठी आपण शासन दरबारी सुद्धा सातत्याने प्रयत्न करू. दुसरी समस्या आहे आताची जी नव्याने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने जी पोलीस स्टेशनची वर्गवारी केली, काही गावांचे हद्दी बदलल्या. आता ह्यामध्ये आमचं कोळेगाव पूर्वी आळंदी पोलीस स्टेशनला जोडलं होतं, आता त्यांनी चाकण दक्षिण पोलीस स्टेशनला जोडले. आणि दुसरी गोष्ट अशी झालेली की चाकणचा जो भाग होता, आता चाकण ते पिंपळगाव म्हणजे रासे, भोसे, शेलगाव, साबळेवाडीपर्यंत त्यांनी रोडच्या दक्षिण भाग, उत्तर भाग, आता समजा रोडला जाताना अनाहूतपणे कोणाची काही दुर्दैवी घटना घडली तर त्या ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवते की चाकण दक्षिणला जायचं का उत्तरला जायचं, म्हणजे अपघात करताना किंवा अनावधानाने होताना ते दिशेवर ठरवायचं का चाकण दक्षिणमध्ये अपघात झाला का उत्तर. आणि या विवंचनेमध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातो, त्या पेशंटला मदत मिळत नाही. आज अशी कंडिशन आहे, ते म्हणतात चाकणला जा, पहिला माणूस जातो त्या आपलं पूर्वीचं पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी, तिथं सांगतात तुम्ही चाकण दक्षिणला जावा, नव्याने झाले. तिथे गेलो ते म्हणतात तुम्ही राहायला कुठं, ते म्हणजे बोशात. अहो बोशे चाकण उत्तरला आहे, नाही आम्ही राहायला म्हणणार काळूस रोडला आहे. अहो ते काळूस रोडला आहे, तुम्ही उत्तरला जा. म्हणजे आज सर्वसामान्य माणसाला याचा प्रचंड आनंद अडचण निर्माण होते. जर उद्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून समजा पिंपळगाव या परिसरात एखादी काही समजा उद्या गॅसचा टँकर पलटी झाला आणि आपत्तीजनक परिस्थिती उद्भवली की लोकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास आहे, अशा वेळेला पोलीस मदत जर मागायची झाली, मागायची कुणाकडे, चाकण दक्षिण का मागायची का उत्तर का मागायची, हद्दीत कोणत्या आला, ह्या प्रश्न अनुत्तरित आहे.
कोणाकडे माग
आणि उद्या तिथून इथे यायला जी यंत्रणा पोचायची, उद्या आमचा अग्निशामक दलाचा समजा बंब आला, यायला जर दीड तास लागला तर तोपर्यंत त्या ठिकाणी स्थानिक आमच्या नागरिकांचं काय होणार, असे मूलभूत प्रश्न आहे. खरोखर तुम्ही विचारलं की ह्या प्रश्नाकडं ह्या आताच्या विद्यमान उमेदवारांचं अजिबात लक्ष नाहीये. फक्त हे आता चाललंय पैसा फेको तमाशा देखो, ह्या पलीकडे यांच्याकडे कोणतंही व्हिजन नाहीये. म्हणून माझी ह्या मतदार राजाला अतिशय कळकळून हात जोडून विनंती की बाबा रेन्नो, शेवटी तुम्ही मतदार राजा आहात, लोकशाहीचा सगळ्यात मोठा पवित्र दिवस आहे. तुम्हाला अनेक प्रलोभने दाखवली असतील, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे, पण ज्या वेळेला आपण मतदान तारखेला सात तारखेला जासाल त्यावेळेला आपण माझ्या हेलिकॉप्टर ह्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा. आणि हे करत असताना मी तुमच्यासाठी चोवीस बाय सेवन मला कोणीही माणूस येऊन प्रश्न म्हणजे विचारू शकतो का सोडवण्यासाठी मदत मागू शकतो, ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल. पण आज हे धनधानगे आहेत किंवा हे जे म्हणतात आज प्रलोभन दाखवतात मतदारांना, उद्या जर सर्वसामान्य माणूस उद्या जर चुकीची माणसं त्या ठिकाणी निवडून आली आणि त्यांच्याकडे जर गेले आणि थोडा आवाज थोडा आवाज वर करून जर बोलले, साहेब अहो आम्ही तुम्हाला मतदान केले, तुम्ही अजून आमचं ते बोरला बोर बिघडलाय तो नीट नाही करायला गाडी पाठवली, तर ते उत्तर देतील, बाबा आम्ही तुझं मतदान विकत घेतलेले, तू आमचा मालक नको बनू, तुझ्या घरामध्ये आम्ही एवढं पाकिट दिलेले, त्यावेळेला काय उत्तर देणार? त्याच्यामुळे उद्या हुकुमशाही चालू होईल. ही हुकुमशाही चालू नको. हे जनतेतला जो सर्वसामान्य लोकांशी सर्वसामान्य माणसाशी प्रेमाने बोलणार आहे, वागणार आहे, भले काम कमी होऊ द्या पण आदराने बोलून काम करणार आहे ना, तर उद्या अशी कंडिशन व्हायची, हे पाय पुढं करायचे, मतदार राजाने यायचं आणि पाया पडायचं आणि मग तुम्ही काम करणार, असं जनतेला प्रतिनिधी किंवा उमेदवार नकोय. जनतेला आपल्यातला माणूस पाहिजे, जमिनीवरला माणूस पाहिजे. आजच काही लोकांना असं वाटतं की आम्ही पुणे जिल्हा परिषदेत पोहोचलोय, अजून दोन दिवस बाकी, सहा तारीख आहे, सात तारीख आहे, रात्र वैराची म्हणतात. इराकने इराणला दोन मिनिटात जिंकलं होतं. आणि आज जर आपण लोकशाहीमध्ये पाहिलं गेलं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली काँग्रेसचं सरकार या देशामध्ये राज्य करीत होतं. इंदिरा गांधींनी काय तर त्या कार्यकाळामध्ये काय आणीबाणी सारखा प्रकार लाभला होता, त्यांच्या व्यक्तिगत नाराजी होती. अख्खं सरकार काँग्रेसचं आलं, पण इंदिराजी गांधी पंतप्रधान असताना लोकांनी लोकशाहीमधून पाडल्या होत्या. हे एक जिवंत उदाहरण. म्हणजे दुसरी गोष्ट आहे की जनतेला वाटलं की हा माणूस हवेत आहे, जेवढी जनता वर नेती तेवढी जनता इतकी जोरात खाली आपटती की त्याही माणसाला कळणार नाही की आपण कुठं होतो कुठं आलो.
बरोबर.
त्याच्यामुळं असं काही समजायचं नाही. विलासराव देशमुख अतिशय म्हणजे खूप मोठा नेतृत्व, जनसामान्यांचा नेता, पण ज्या वेळेला ते मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी लातूर विधानसभेमध्ये उभे राहिले, कुठंतरी लोक म्हणजे कुठंतरी जनतेमध्ये आपली नाराजी झाली किंवा काही चुकलं, आपण जर हवेत गेलो तर त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आलं होतं आपल्या राज्यात, काँग्रेस राष्ट्रवादी, पण विलासराव देशमुख लातूरमध्ये पडले होते. कितीतरी उदाहरण आहे की एकदा नेता जर हवेत गेला आणि तो जर त्याला वाटले काय सगळं मी विकत घेऊ शकतो, यांना काय विचारायचं, असं चलत नाही. सर्वसामान्य माणसाला सुद्धा किंमत द्यावी लागते. प्रत्येक माणूस हा केंद्रबिंदू माना आणि त्याच्याशी मानून अंतकरणातून बोललं गेलं पाहिजे, तर ती लोकशाही. फक्त आज मला मतदान घ्यायचं म्हणून मी तुमच्याशी प्रेमाने बोलायचं, मतदान झालं मी माझी कडक नाही का कॉलर करून पन्नास लाखाच्या गाडीत बसून धुरा उडवीत चालायचं, याला जनता कधीही स्वीकारत नाही. कारण जनता ही हुशार आहे, सुज्ञ आहे, हे आपण पाठीमागच्या काही इलेक्शनमध्ये अनुभवलेलं आहे.
बरं, आता शेवटचा प्रश्न, तुम्ही गटातील पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद गटातील जनतेला काय आव्हान कराल?
आता एक आव्हान माझं करू इच्छितो, कळकळीची विनंती करतो.
चाणक्यांनी सांगितले, एक इंजिनियर बिघडला, चुकीचा इंजिनियर असेल, चुकीचे पूल उभे केले तर हजारो लोक मृत्युमुखी पडतील, कारण तो पूल कोसळणार चुकीचा माणसाच्या याच्या खाली डेव्हलपमेंट झाला असेल. एक शिक्षक चुकला तर पूर्ण पुढं भावी पिढी चुकीच्या मार्गाला जाईल. तसं माझं म्हणणं आहे, आज तुमचं हे पवित्र मतदान आहे, एक मत घडवीन चमत्कार. ह्यामुळे एक मतात खूप ताकद आहे. ज्यावेळेला तुम्ही बॅलेट पेपरच्या तिथं मतदान द्यायला गेल्याच्या नंतर तुम्हाला कोणी पाहणार नाही, पण आपल्या अंतःकरणात परमेश्वर आहे आणि कोण माणूस योग्य आहे, जनतेचा सेवक कोण होऊ शकतो, हे अनुसरण करून लोकशाहीसारख्या पवित्र याचा उत्सव साजरा करत असताना आपण योग्य माणूस की जो उद्या पाच वर्ष आपली सेवा करेल आणि आपल्याला कसलाही त्रास होणार नाही आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक घटकांना संवेद घेऊन ह्या प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या अडीअडचणी येईल त्या त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करील असा माणूस तुम्ही निवडून द्या. मग ह्यामध्ये मी देखील तुमच्या समोर आहे. मला तुम्ही माझ्या हेलिकॉप्टर या चिन्हासमोर एक बटन दाबून मलाही प्रचंड बहुमताने विजय करा. आम्ही पाच वर्ष तुमची सेवा करायला निश्चित कटिबद्ध.